नमस्कार श्रोते हो, आपलं आपल्या Soulfullife या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गीतेचा अत्यंत दिव्य आणि मनाला स्पर्श करणारा अध्याय पाहणार आहोत. अध्याय 10वा, विभूती योग. याचा अर्थ भगवानाची दिव्य ऐश्वर्य, त्यांची सर्वव्याप्ती शक्ती, त्यांचं विराट स्वरूप. हा अध्याय का विशेष आहे? तर इथे श्रीकृष्ण स्वतः सांगतात, मी कोण आहे, मी या सृष्टीत कसा प्रकट आहे आणि माझी शक्ती विश्वभर कशी पसरलेली आहे. हा अध्याय भक्तीला गती देतो, श्रद्धेला खोली देतो आणि ईश्वराशी नातं घट्ट करतो. अर्जुन श्रीकृष्णांना प्रश्न विचारतो, कृष्णा, तू म्हणतोस तू सर्वत्र आहेस, पण मला अधिक स्पष्ट सांग, तू कुठे कुठे प्रकट झालेला आहेस? तुझी दिव्यता कशी ओळखू? हा प्रश्न आपल्यालाही पडतो. ईश्वर दिसत नाही, पण त्याला कसं अनुभवायचं? श्रीकृष्ण हसून उत्तर देतात, अर्जुन, माझी विभूती म्हणजे माझं दिव्य ऐश्वर्य. मी सृष्टीच्या प्रत्येक उत्तम गोष्टीत प्रकट आहे. भगवान पुढे सांगतात, अर्जुन, जे काही श्रेष्ठ आहे, जे सामर्थ्यवान आहे, तेजस्वी आहे, बुद्धिमान आहे, जे काही अनोखं अद्भुत आहे, ते माझ्या तेजाचा एक अत्यंत छोटा अंश आहे. उदाहरणार्थ, आकाशातील सूर्य माझं तेज, चंद्राचा शीतल प्रकाश माझं सौंदर्य, पृथ्वीचा भार पेलणारी शक्ती माझं सामर्थ्य आहे, अग्नीचा ताप माझी ऊर्जा आहे, समुद्रातली शांतता माझा धीर आहे, पर्वताचं ऐश्वर्य माझी महत्ता आहे, फुलांचं सौम्यपण माझी करुणा आहे, वाघ, सिंह, गरुड माझा पराक्रम आहे, जलातील जीव माझी चेतना आहे, मनातील सद्भावना माझी प्रेरणा आहे. हा दृष्टिकोन जीवन बदलून टाकतो. कारण आपण जेव्हा निसर्गाकडे बघतो, जेव्हा उत्तम गुण पाहतो, तेव्हा मनात एक विचार येतो, अरे, हे सर्व ईश्वराचे दर्शन आहेत. या अध्यायात कृष्ण स्वतः पुढे सांगतात, मी वेदांमध्ये सामवेद आहे, देवतांमध्ये इंद्र आहे, मी महासागर आहे, मी हिमालयासारखा अढळ पर्वत आहे, मी काळ आहे, सर्वांचा संहार करणारा, मी वाणीतील सत्य आहे, योद्ध्यांमध्ये राम आहे, सर्पांमध्ये अनंत आहे, ध्यान करणाऱ्यांमध्ये मी शांती आहे. प्रत्येक वाक्यात एक खोल अर्थ आहे. जिथे महानता आहे तिथे ईश्वर आहे, जिथे मूल्य आहे तिथे ईश्वर आहे. हे ऐकून अर्जुन थक्क होतो. या अध्यायाचा एक मुख्य संदेश म्हणजे भक्तीने मला ओळखणं शक्य आहे. ज्ञानाने ईश्वर समजतो, पण भक्तीने ईश्वर अनुभवला जातो. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुन, जे भक्त माझ्या स्वरूपाचा विचार करतात ते माझ्या महिमेचं चिंतन करतात. मी स्वतः त्यांच्या हृदयात वास करतो. यातून एक महत्त्वाचा बोध असा आहे, ध्यान, जप, नामस्मरण हे सगळं मन शुद्ध करतात आणि ईश्वराला मनात स्थापित करतात. श्रीकृष्ण भगवान पुढे सांगतात, जे माझ्यावर प्रेम करतात, जे एकनिष्ठ भक्ती करतात, मी त्यांच्या जीवनाचा स्वतः मार्गदर्शक होतो. म्हणजे ईश्वर तुम्हाला चालायला सांगत नाहीत, ते तुमच्या पुढे चालतात, अडथळे दूर करतात, भीती दूर करतात, योग्य मार्ग दाखवतात, मन शांत करतात. हे भक्तीचं अद्भुत सामर्थ्य आहे. ते पुढे सांगतात, अर्जुन, तुला बुद्धी मिळते, विवेक मिळतो, निर्णय क्षमता मिळते, ते सर्व माझ्या कृपेमुळे. म्हणूनच योग्य निर्णय घेतले जातात, योग्य विचार केला जातो, योग्य कृती केली जाते. या सर्वांच्या मागे ईश्वराचा आशीर्वाद असतो. हा अध्याय सांगतो, मन शांत असेल तर ईश्वर त्यात आवाज करतो. मन अस्थिर असेल तर ईश्वराचं स्मरण हरपून जातं. आपल्या दैनंदिन जीवनात आपण ईश्वराच्या विभूतीचं चिंतन कसं करायचं आणि ते अनुभवण्यासाठी आपण काय पाहायचं? एक, सूर्योदय पाहताना हे त्यांचं तेज पाहायचं. धैर्य दाखवताना हे त्यांची शक्ती म्हणायचं. सत्य बोलताना ही त्यांची वाणी म्हणायचं. चांगुलपणात हे त्यांचं सद्गुण आहे म्हणायचं. सुंदर निसर्गात ही त्यांची कला आहे म्हणायचं. आणि शांत मनात ही त्यांची उपस्थिती आहे असं म्हणायचं. असं चिंतन मनाला स्थिर करतं आणि भक्तीला गती देतं. अध्याय 10 आपल्याला काय शिकवतो? तर ईश्वर सर्वश्रेष्ठ आणि सर्वव्यापी आहे. निसर्गातील प्रत्येक सुंदरतेत ईश्वर आहे. श्रेष्ठता, तेज, सामर्थ्य यांच्यामध्ये त्यांचं दर्शन घडतं. भक्तीने ईश्वर मार्गदर्शक बनतो. दिव्य गुणांचा विचार मन शुद्ध करतो. ईश्वराच्या विभूतीचं चिंतन म्हणजेच ध्यान आहे. हा अध्याय श्रद्धेला अधिक गहन करतो आणि ईश्वराशी एक अतूट नातं बनवतो. तर मित्रांनो, हा विभूती योग अध्याय आपल्याला सांगतो, विश्वातील प्रत्येक चांगुलपणा ही ईश्वराची ओळख आहे. प्रत्येक शक्ती हे ईश्वराचं तेज आहे. प्रत्येक सुंदरता हे ईश्वराचं स्वरूप आहे आणि प्रत्येक शांतता ही ईश्वराची उपस्थिती आहे. जो हा अध्याय समजतो तो ईश्वराला फक्त मंदिरात नाही तर सर्वत्र प्रत्यक्ष क्षणात अनुभवतो. जर तुम्हाला भगवद्गीतेचे अध्याय आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि श्रीकृष्णाच्या उपदेशाला आपल्या जीवनात आणा. जय श्रीकृष्ण.